शिवमहापुराण कथेची सांगता. आरोग्य पोलीस प्रशासनासह सर्वाच्या कार्याचे सर्वत्र कौतुक. नांदेड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील भाविकांच्या विक्रमी गर्दीने लक्षवेधी ठरलेल्या पिंपळगाव, तालुका हदगाव येथे व्यंकट स्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दानशूर भक्त मंडळीसह प्रशासनाच्या परिश्रमातून संपन्न झालेल्या शिवमहापुराण कथेतील गर्दी लक्षात घेऊन तात्काळ प्रथमोपचारासाठी जिल्हा प्रशासनाच्या संकल्पनेतून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष सूर्यवंशी तसेच साथ रोग अधिकारी नईम अन्सारी यांच्या आदेशानुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्या नियोजनाखाली नोडल अधिक डॉक्टर रामदास बोंदरवाड, डॉक्टर दीपक कदम, डॉक्टर रत्नदीप सोलेवाड यांच्या सहकार्याने तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, कर्मचारी वर्ग अँब्युलन्स सेवेच्या मदतीतून जवळपास उपस्थित दीड लाखाहून अधिक भाविकात दररोज हजारांहून अधिक रुग्णांवर प्राथमिक मोफत तपासणी, औषधोपचार करण्यात येत असून यामध्ये जागेवर ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, सिलेंडर, मॉनिटर सुविधेसह इतर सुविधेची अकरा हजार भाविकांची मोफत तपासणी, औषधोपचार केले. तर पोलीस प्रशासन, विद्युत वितरण कंपनी, पाणी पुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभागासह भक्त मंडळींनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत महत्त्वपूर्ण पार पाडलेल्या जबाबदारीचे सर्वत्र कौतुक व्यक्त होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.